शेतकरी मित्रांनो, आजकाल सिमला मिरची म्हटलं की खर्चाची बाजू वाढते आणि सक्सेस रेशो खूप कमी येतो. पण आजच्या ह्या युगामध्ये जर का आपल्याला सक्सेसफुल व्हायचं आहे तर योग्य मॅनेजमेंट असलं पाहिजे. योग्य मॅनेजमेंटच्या जीवावर आपण 100% सक्सेसफुल होऊ शकतो. पण त्यासाठीच लागतो खूप सारा चांगला अभ्यास लागतो, कॉन्फिडन्स लागतो आणि मॅनेजमेंट योग्य आणि शाश्वत देणारं गोष्ट खूप गरजेची असते. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, बोरगावे टेक्नॉलॉजी ह्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही टायटल वाचला आहे की बाबा सिमला मिरचीमध्ये कमी खर्चामध्ये योग्य नियोजन, टॉपचं नियोजन करून देणारी बोरगावे टेक्नॉलॉजी नक्की आहे तरी काय आणि सिमला मिरचीमध्ये कशा पद्धतीने काम करतो आपण, तर त्याचा हा व्हिडिओ आहे. कंपनीचं प्रमोशन किंवा टेक्नॉलॉजीचं प्रमोशन करण्यापेक्षा काय काम करतो हे लोकांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बलवडीमध्ये आहे, सांगोला जिल्हा, सांगोला तालुक्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये. तर हा बलवडी आहे, सांगोला आहे, आटपाडी आहे, हा खूप मोठा बेल्ट चांगला सिमला मिरचीचा आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये, आणि मोठ्या प्रमाणामध्ये म्हणण्यापेक्षा पण चांगल्या पद्धतीने सिमला मिरची इथं खूप व्यवस्थित केली जाते. तर इथं आमचे सहकारी आहेत सोमनाथ दादा, हे मार्गदर्शन करतात ह्या प्लॉटवर. तर आज ते सुद्धा आहेत सोबत आपल्या या व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याला बघायचं आहे की बाबा मॅनेजमेंट कशा पद्धतीने केलं जातं, काय काम केलं जातं नक्की बाबा, की ज्यामुळं सक्सेस रेशो येतो. कारण का आजकाल बघत आहे आपण की बाबा तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे की बाबा सिमला मिरची लावायचं म्हटलं की बऱ्याच लोकांना पहिला भीती लागते की 3-4 लाख रुपये आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट पाहिजेत आणि ते इन्व्हेस्टमेंट करून की बाबा करत जाता स्टेप वाईज, तर लोकांना काय होतं की बाबा मग चुरड्या आलं, मोरड्या आलं, बोकड्या आलं, माल लागत नाही, सेटिंग गळून पडते, फ्लॉवरिंग येत नाही, साईज मिळत नाही, अपेक्षित उत्पादन मिळत नाही, त्यामुळं खूप सारी लोक नुकसानामध्ये जातात. आणि बाबा केल्याचं समाधान, आता आज ह्या प्लॉटवर आल्यावर बाबा आल्या आल्या मनाला समाधान होतं की बाबा इतका सुंदर प्लॉट आहे किंवा प्लॉट बघितल्यावर समाधान होतं, मालाची क्वालिटी दिसते आणि माल मार्केटमध्ये गेल्यावर त्या मालाला एक चांगला भाव पण मिळतो आपल्याला. तर ह्या गोष्टी करण्यासाठी एक पॅटर्न पाहिजे चांगला, एक सिस्टीम पाहिजे आणि ह्या सिस्टीमनुसार काम करणं हे खूप गरजेचं आहे. तर आता आपण सोमनाथ दादांच्याकडनं नियोजन बघूया की कशा पद्धतीने ह्या प्लॉट डेव्हलप केलेला आहे. प्लॉट ज्यांनी हे केले ते शेतकरी दादा पण आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण पण गप्पा मारू की कशा पद्धतीनं बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून त्यांना मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि प्लॉट सक्सेसफुल कसा झालेला आहे. तर हा 1.5 एकरचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. ह्या 1.5 एकरच्या प्लॉटवर जवळपास म्हणजे पर एकर जवळपास आपण 13-14 हजार रोप बसू त्या पद्धतीने बसवले आहेत. दोन ओळीतील अंतर 6 फूट आहे, दोन रोपातील अंतर 1.25 फूट आहे, झिगझॅग पद्धतीने टाकलेले आहेत.
नाही पाठवतो म्हणलं सकाळी, अजून ते आपल्यापाशी आलं नाही.
आणि तर दादा मला सांगा की आज ह्या प्लॉटला किती दिवस झालेले आहेत?
ह्या प्लॉटला आज 50 दिवस झालेले आहेत.
ओके,
50 दिवसात जवळपास हार्वेस्टिंगला रेडी झाला आहे. 2 दिवसात त्याचं हार्वेस्टिंग होऊन जाईल.
हार्वेस्टिंग निघून जाईल. तर सर्वसाधारणपणे दादा आता सुरुवातीपासून याला नियोजन करत असताना की आता आपण बघतोय की बाबा बेड वगैरे एकदम प्रॉपर आहे, तर ह्याचं जरा सुरुवातीचं नियोजन काय करायला पाहिजे, शेतकरी काय चुकतात इतर ठिकाणी आणि आपण कशा पद्धतीने याचं नियोजन करून घेतो थोडक्यात सांगा.
सुरुवातीला आपण काय फ्लॅट बेड सोडले जातात, तर इथं आपण बेडची हाईट घेतली जेणेकरून हा मॅक्झिमम पिरियड हा पावसाळ्यात जातो याचा. तर त्यासाठी पाण्याचा निचरा वगैरे होण्यासाठी बेडला हाईट वगैरे दिलेला आहे, शेणखत घातलेला आहे याला ह्याचे आणि बेसल डोस पण आपल्या हिशोबाने दिलेला आहे याला.
ओके.
दोन बेडमधलं अंतर 5 ते 6 फूट ठेवतो आपण याच्यामध्ये. काही ठिकाणी 5 फूट आहे, काही ठिकाणी 6 फूट ठेवलेलं आहे काही प्लॉटमध्ये. सुरुवातीचं हे नियोजन आणि बेसल डोस प्रॉपर दिलेला आहे याला आणि कमी खर्चातला दिलेला आहे.
ओके. हां, बऱ्याच ठिकाणी काय होतं शेतकरी मित्रांनो की वारंवार दोन गोष्टी आपण सांगतो की बाबा बऱ्याच शेतकऱ्यांचं मत काय होतं की बाबा बेसल डोस टाकलं पाहिजे आणि बऱ्याच आम्ही सांगतो की बेसल डोसची काही गरज नाही आहे. पण ह्याच्यामध्ये काही ठिकाणी आपण मध्य काढतो दादा की बाबा नको पण आणि हे पण नको, पण जे गरजेचं आहे तेवढं टाकू शकतो आपण. कारण का बऱ्याच ठिकाणी आपण बघितले की बेसल डोसचा खर्च 30-40 हजार रुपये जातो, पण तो खर्च इतका आपल्यासाठी लोड असतो. आणि बेसल डोसचे जे काही लागवड असतात ते स्लो रिलीजिंगमध्ये असतात, म्हणजे एकदम लागू पण होत नाहीत आणि एकदम रिलीज पण होत नाहीत. आणि काही वेळेला ते स्टॉप मुवमेंटमध्ये पण राहू शकतात, लीच आउट पण होऊ शकतात. त्यामुळं बऱ्याच ठिकाणी आपण बाबा की बाबा लागल तेवढा बेसल डोस रिकमेंडेशन करतो खूपच. कारण का अशी सिच्युएशन असते काही ठिकाणी इथं लाईटचा प्रॉब्लेम वगैरे झाला तर ड्रिपनं आपण लागवड सोडू शकत नाही आणि त्या झाडाचा कंटिन्यू फ्लो हा राहण्यासाठी आपण ही पद्धत बऱ्याच ठिकाणी आपण वापरत असतो. तर दादा त्यानंतर महत्त्वाचं की थोडं मी तुम्हाला प्लॉटचं वरून तर प्लॉट दिसतच आहे, तुम्ही बघत आहात की कशा पद्धतीनं आहे, एकदम ह्याच्या पद्धतीने दिसतं. पण प्लॉटचा माल म्हणजे बाबा ज्या गोष्टी आहेत की बाबा प्लॉटला माल किती लागला आहे हे खूप महत्त्वाचं असतं. तर हे पाहू शकता तुम्ही की बाबा हा प्लॉटचा माल अतिशय सुंदर लागलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, एका झाडाला 5 ते 6, 5 ते 6 सेटिंग्स आहेत सगळे. तर हे का दाखवत आहे शेतकरी मित्रांनो की बऱ्याच ठिकाणी काय होतं की बाबा व्हिडिओ बनवत असताना बरीच लोकं काय करतात की एक 2-4 ठिकाणची फोटो तुम्हाला अल्टरनेट दाखवले जातात आणि ह्या माध्यमातून वाटतं की आपल्याला खूप चांगला प्लॉट आहे आणि हे आहे. त्यामुळे मी 2-4 ठिकाणचं तुम्हाला प्रत्येक ठिकाणी मालाची कंडिशन काय आहे ते दाखवतो. म्हणजे कुठंही आपण बसलो तर तुम्हाला 100% अशा पद्धतीनं माल आहे, फुटवे आहेत, एका झाडाला कमीत कमी 7-8 7-8 हे आहेत आणि पूर्ण झाड हेल्दी आहे. हे बघू शकता पानाची लेंथ, पानं बघू शकता, कुठेही व्हायरसचा अटॅक नाही आहे, व्हायरस प्रेशर नाही आहे, अतिशय कंट्रोलमध्ये प्लॉट आहे. खूप म्हणजे खूप सारा सगळ्या ठिकाणी तुम्हाला प्लॉट असा पूर्णपणे कंट्रोलमध्ये मिळत आहे. तर हीच गोष्ट होत असते ह्यामध्ये की नियोजन असलं तर ह्या सगळ्या गोष्टी होऊन जातात. तर दादा आता ज्या वेळेला आपण रोप प्लांटेशन केलो तर त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाची काय काळजी घ्यायला सांगतो आपण?
सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये रोपाची संख्या मेंटेन ठेवणं. सुरुवातीच्या काळात आपण बेडला पाणी दिलेलं, उन्हाळा असतो त्याच्यामुळे बेडला पाणी देतो. पाणी दिलं आणि त्याच्यानंतर टेम्परेचरमध्ये काय गोष्टी टाळायला लागतात, तर त्या बुरशीनाशक जे देणार आहे फ्युजारियमसाठी म्हणा, मरसाठी. सुरुवातीला मर भरपूर होते, एक तर उन्हाचा शॉक आणि परत जे बुरशीनाशक योग्य वापरायला पाहिजेत ते दिलं तरच ते स्टेबल राहते, नाही तर त्या औषधामुळं बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम झाले यावर्षी तरी. आणि दुसरी गोष्ट, आपण जे बोरगावे इंडस्ट्रीचं जे मुळीसाठी वापरतोय ते एक नंबर प्रोडक्ट आहे. त्याला मागं फिरून मुळीसाठी बघायची कुठं गरज नाही.
लागत नाही.
15व्या दिवशी आम्हाला एक ईथच्या आसपास मुळी दिसते याची, तर मागं बघायची गरज नाही की प्लॉट तुटाळं झालंय आणि हे कुठल्याही प्लॉटमध्ये मागं फिरून बघायची गरज नाही पडत.
बरोबर. हा, आता शेतकरी मित्रांनो, जसं की दादा सांगितले की बाबा त्यामध्ये प्रॉपर ड्रेंचिंग करणं हे खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी प्रिकॉशन्स घेतले जातात.
पूर्ण स्टेबिलिटी.
तर दादा, ड्रेंचिंगमध्ये काय काय वापरलं जातं ह्यामध्ये आणि किती ड्रेंचिंग केले जातात?
ड्रेंचिंग आम्ही सुरुवातीला थोडं शेतकऱ्याचं प्लॉट छोटा असतील तर त्याला जास्त ड्रेंचिंग देतोय आणि कमी प्लॉट असतील तर साधारण 2 ते 3 ड्रेंचिंग महत्त्वाच्या आहेत तेवढ्या देतो. मुळीसाठी एक आणि मरसाठी एक, बाकीचं सगळं ड्रिपमधनं देतोय. काही प्रॉब्लेम नाही. 2 दिवस स्लो दिसेल प्लॉट, पण एकदम बेस्ट रिपोर्ट मिळते त्याचे आणि ॲव्हरेजला पण चांगला परिणाम होते. इथं शेतकऱ्याला काय होते, प्लॉट मोठा असतील तर ते ड्रेंचिंग प्रॉपरली वेळेत व्हायला पाहिजे, ते होत नाही. मग त्याचे जे चांगले रिपोर्ट मिळायला पाहिजे त्याच्या उलटं होत जाते.
बरोबर.
त्यासाठी थोडंसं आम्ही ते टाळाय बघतोय आणि ड्रिपमधनं किलो 2 किलो वाढवून देतोय.
ओके.
लेबरचा खर्चही वाचतोय आणि तिथं बऱ्याच गोष्टी कव्हर होऊन जातात.
बऱ्याच गोष्टी कव्हर होऊन जातात. आता दादा, तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे की बाबा बरेच प्लॉट हे उन्हाळ्यातले असतात आपल्या इकडे, त्यामुळे काय होतं की उन्हाळ्यातल्या प्लॉटला मेंटेन करायला आणि मॅनेज करायला जसं मरीचा प्रॉब्लेम मेजर होतो. पण ज्या वेळेला आपण बघितलं की आता समजा हा बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून हा डेव्हलप केलेला प्लॉट आहे, पण इथं कुठंच तुम्हाला संख्या नियोजनमध्ये कुठं प्रॉब्लेम झालेला दिसत नाही. तर ह्याच्यावर काय आपला फोकस लक्ष असतो ते एकदा शेतकऱ्यांना सांगून देऊया आपण.
झाडाची संख्या मेंटेन, आता स्टार्टअप आपण सुरुवातीला देतोय मुळी आणि स्टेबल पूर्ण प्लॉट होऊन जाईल. त्याच्यानंतर झाडाची संख्या मेंटेन राहील तर ॲव्हरेज पूर्ण, आणि जे गॅप फिलिंग करतोय आपण ते काय मॅच होत नाही एवढं चांगलं, त्याच्यामुळे ते अडचण होऊन जाते परत प्लॉट मिसमॅच.
त्यामुळं पहिल्यापासून प्रॉपर नियोजन करणं हे गरजेचं आहे.
हां,
जसं की दादा म्हटले की बाबा अनुभव प्रॅक्टिकली ह्या भागातला त्यांना आहे, तर दादा म्हटल्याप्रमाणे की बाबा तुम्हाला गॅप फिलिंग झाला तर ते परत कधी मॅच व्हायचं अवघड होऊन जातं. त्यामुळं पहिल्या दिवसापासून तुम्हाला नियोजन हे योग्य करायचं आहे. आता जरा दुसरा प्रॉब्लेम लोकांचा होतो की व्हायरसचा प्रेशर खूप राहत असतो लोकांच्यावर, पण हा बऱ्यापैकी तुमच्या इकडे टेम्परेचर पण 40+ राहतं टेम्परेचर, उन्हाळ्यामधला प्लॉट आहे, पाऊस पण खूप कमी असतो, आर्द्रता खूप असते, आर्द्रता जास्त असल्यामुळे तुमचा माइट्स आहे, थ्रिप्स आहे, सगळ्याच रोगांचा प्रादुर्भाव जास्त असतो, पण ह्या प्लॉटवर दिसत नाही आपल्याला. तर ह्यासाठी काय नियोजन आपल्या माध्यमातून केलं जातं?
आम्ही प्लॉटमध्ये प्रॉपरली व्हायरस आल्यानंतर म्हणण्यापेक्षा व्हायरस यायच्या अगोदर ज्यामुळं व्हायरस येतो त्याच्यावर काम करतोय. व्हायरस आल्यानंतर हे औषध मारू ते औषध मारू ह्याच्यापेक्षा आम्ही याच्या प्रिव्हेंटिव्हमध्येच काम चांगलं करतोय. ज्या किडीमुळे व्हायरस येतो त्या किडीचा कंट्रोल ठेवतोय. आणि विशेष म्हणजे काय गोष्टी आहेत त्याच्यामध्ये प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण 7 Race सारखं प्रोडक्ट ॲड करतोय, करेक्ट सारखं दर इम्युनिटीसाठी दर आठवड्याला ते कंपल्सरी स्प्रे टाकतोय.
बरोबर, इम्युनिटी बुस्टिंग चांगलं करतं, बरोबर,
त्याच्यामुळे झाडातली ताकद आणि त्याच्यामुळे व्हायरसचं प्रेशर पूर्ण कमी राहिले.
पूर्ण कमी राहतं.
आणि किडीसाठी आपण दर आठवड्यामध्ये माइट्स असेल, थ्रिप्स असेल, आळी आहे, पांढरी माशी आहे, तर ह्या मेजर ज्या किडी आहेत आणि बुरशीचे करपा आहे, भुरी आहे, तर ह्या आठवड्यात आपण 3 स्प्रे टाकतो.
हां.
तर ते 3 स्प्रेमध्ये आणि व्हायरसचा स्प्रे ती प्रिव्हेंटिव्हमध्ये, तर ह्या 3 स्प्रेमध्ये पूर्ण माइट्स सगळं कव्हर केलं जातं.
बरोबर. हां. ओके, बरोबर.
म्हणजे एवढे सगळे कॉम्बिनेशन
म्हणजे आठवड्यामध्ये 7 दिवस असतात, 7 दिवसापैकी आपल्याला 2 ते 3 दिवस स्प्रे मारावे लागतात. त्यामध्येही बऱ्याच ठिकाणी आपलं सजेशन असते की बाबा STPचा वापर करा. तर तुम्ही इथं बघू शकता की STPचा सेटअप आहे, आपण त्याला तेच रिकमेंडेशन करतो, कारण का प्रॉपर स्प्रे कव्हर व्हायला पाहिजे. समजा 50-100 लिटर पाणी वाढलं तरी चालतं, पण प्रॉपर स्प्रे कव्हर व्हावा हा त्यामध्ये उद्देश असतो. आता दादा म्हटल्यासारखं 3 स्प्रेमध्ये ह्या सगळ्या गोष्टी नियोजनामध्ये घातल्या जातात की बाबा तुमची कीड कमी झाली पाहिजे, तुमचे माइट्स कमी झाले पाहिजे, थ्रिप्स कमी झाले पाहिजे, तुडतुडा कमी झाला पाहिजे. पण ह्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आमच्या साईडनं ही चांगली आहे की बाबा कधीही आम्ही तुम्हाला हाय डोस कधी देत नाही. कंटिन्यू बाबा तुम्हाला आठवड्याला 3 स्प्रे सांगितलं तर आमच्यासाठी थोडं हेच आहे, कारण का स्प्रे बाबा म्हणजे ह्यापूर्वी आपण ज्या वेळेला भाजीपाला करतो त्यावेळेला आठवड्यात एखादा स्प्रे हा सफिशियंट होता, पण हल्ली 2-3 स्प्रे घ्यावे लागतात, कारण का वातावरण बदललेलं आहे. 3 स्प्रे सांगणं पण आमच्या जीवावर येत असतं की बाबा 3 स्प्रे शेतकऱ्याला सांगणं, पण ह्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त ही काळजी घेतो की बाबा प्रिव्हेंटिव्ह कमी खर्चातली खतं औषधं आपण तुम्हाला रिकमेंडेशन करत असतो. ह्यामुळं काय होतं की बऱ्याच ठिकाणी बाबा असं वाटतं की बाबा ह्यांना काय कळत नाही किंवा ह्यांना नवीन मॉलिक्यूलबद्दल माहिती नाही आहे किंवा महाग मॉलिक्यूलबद्दल माहिती नाही आहे असं वाटतं. आणि बऱ्याच वेळेला आपण अजून पण साधे साधे दादा, अजून पण आपण ॲसेटापचा यूज करतो, अजून पण रोगरचा यूज करतो, अजून पण लॅमडा सायरोथ्रिनवर आमचं प्रेम आहे, अजून पण प्रोपेक्सुपरवर प्रेम आहे, अजून पण आमचं ॲक्टरवर प्रेम आहे, इमिडावर प्रेम आहे, पेगॅसिसवर प्रेम आहे. अजून पण आम्ही छोट्या छोट्या मॉलिक्यूलवरच जेवढा प्लॉट कव्हर करता येईल तेवढं करतो. कारण का शेतकरी मित्रांनो, सिमला मिरचीमध्ये प्लॉट मोठे असतात, पाणी जास्त उडत असतं आणि ह्यामध्ये जेवढे आपण साधे मॉलिक्यूल आणि सोपे मॉलिक्यूल वापरू आणि यायच्या अगोदर काम करू प्रॉपर, त्यामध्ये होणार आहे शेतकरी मित्रांनो. आता एक थोडं मी डायव्हर्जन करतो विषयाला की बाबा कन्सल्टन्सीची का गरज आहे भविष्यामध्ये सिमला मिरचीला, कारण का बऱ्याच वेळेला आम्ही व्हिडिओमधनं बरेच मुद्दे कव्हर केले असतात की असतात, पण आज तुम्हाला बाबा त्याची लाईफ सायकल ब्रेक करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे थ्रिप्स आलेला आहे, माइट्स आलेला आहे, तर हे शेड्यूलप्रमाणे लाईफ सायकल ब्रेक करणं हे खूप गरजेचं आहे, कारण का हा प्लॉट 6 महिने टिकवायचा आहे. आत्ता हार्डली ह्या प्लॉटला 2 महिने झालेले आहेत, हा 2 महिनेपर्यंत हा आता बाळ जन्माला आलेला आहे, इथनं ते रांगूपर्यंत चालूपर्यंत आणि ते आपल्याला मार्केटमध्ये सक्सेस करूस्तवर ह्याला मेंटेन ठेवण्यासाठी एक प्रॉपर वेनं जावं लागतं, त्यासाठी कन्सल्टन्सीची गरज आहे. तर तुम्हाला कुठेही कन्सल्टन्सी गरज लागल्यास आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करतो की योग्य कन्सल्टन्सी आणि योग्य हे करायचं. डायरेक्ट फोन उचलू शकत नाही, पण तुम्ही आमच्या बॅक ऑफिसला किंवा खाली बरेच आमचे नंबर आहेत त्या संपर्क साधला तर जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला सर्व्हिस द्यायचं येईल ते देऊ. सांगोला, आटपाडी, सोलापूर ह्या भागामध्ये आमचे सोमनाथ दादा काम करतातच, त्यांच्या माध्यमातून इथं जवळपास 200-300 एकर प्लॉट असतात, त्यामुळे तुम्हाला खूप चांगला फायदा होईल ह्या भागातल्या शेतकऱ्यांना की दादांचं मार्गदर्शन करायला.
तर दादा, आता आपण हे बोललोच की बाबा स्प्रेचा खर्च कमी असतो, पण आता बऱ्याच लोकांचं असतं की बाबा खताचा खर्चाची बाजू पण लोकांचं खूप चाललेला आहे. कारण का हल्ली बऱ्याच ठिकाणी मी म्हणतो की साहेब फक्त तुम्ही 10 किलो दिलाय, अहो आम्ही तर एक पोतं सोडतो. तर ते पोतं सोडायची पण काही वेळेला गरज असते आणि काही वेळेला नसते पण. तर ह्या बाबतीत आपण कशा पद्धतीने इकडे काम करतो ते एकदा शेतकरी मित्रांना सांगूया.
मिरचीचा चालू झाल्यापासून प्रत्येक 10 दिवसाला तोडा करतो आपण. दर 10 दिवसाला, 10 दिवसाच्या पुढं शक्यतो जाऊ देत नाही, 9 ते 10 दिवस. आणि 10 दिवसात तुम्हाला सेटिंगपासून माल कडक करण्यापर्यंत हे सगळे न्यूट्रिशन द्यावं लागतात. तर 10 दिवसाला एक दिवसाला आपण 5 डोस करतो याचे. तर त्याच्यामध्ये वेगवेगळे हार्मोन्स आहेत, म्हणजे मिरची सेटिंग फुलापासून शेंडा काढणं, फुल सेटिंग, साईज आणि कडक करणं, माल मार्केटला पाठवणं, तर ह्या सगळ्या गोष्टी 5 डोस गेले पाहिजे, त्याप्रमाणे प्रॉपर नियोजन असते. त्याच्यामुळं काय होतं, आपणाला आज समजा माल कटिंग करायचा आणि व्यापारी येतो आणि माल हार्ड नाही झाला म्हणतो, त्याच्या पाय परत 2 दिवस आहे. आज 2 दिवस वाढले तर ते 2 दिवसाचा खर्च एक्स्ट्रा वाढतोय. याच्यामध्ये काय रिस्क घेता येत नाही, कारण जेवढा आपण न्यूट्रिशनली बॅलन्स राहू तिथंच खर्च वाचू शकतो. बॅलन्स म्हणतोय आपण, बॅलन्स राहिलो तरच खर्च वाचेल. ह्याला जे लागतंय ते द्यावंच लागणार, कारण हे भरपूर 10 दिवसात तुम्हाला 7 टन, 8 टन एकरी, 5 टन, 9 टनापर्यंत पर एकर काढायचं आहे तुम्हाला, तर त्या पद्धतीत त्याला न्यूट्रिशन गेलं पाहिजे.
थोडा थोडा देत असतो.
याच्यामुळे काय होतं, खर्चावर नियंत्रण फक्त जे वेस्टेज खर्च कमी करून हे करा, बॅलन्स न्यूट्रिशन द्यावं लागेल. याच्यामध्ये आपण हार्मोन्स यूज करता येतात आपल्याला, कळीसाठी म्हणा, रिवर्कसारखे हार्मोन्स आहेत आणि तुम्हाला सेटिंगसाठी आहे, तर ह्या गोष्टी सायसाठी हॅरियर आहे. तर ह्या गोष्टीचं नियोजन प्रॉपर बसलं तर पूर्ण होऊन जाईल. केस सारखे कडकपणा आणण्यासाठी एकदम व्यवस्थित पूर्ण टप्प्याटप्प्याने गेलं तर 10 दिवसात 100% माल तुमचा 10व्या दिवशी तोडायलाच येतोय.
बरोबर बरोबर, 100%. तर शेतकरी मित्रांनो, जसे की दादा सांगितले की बॅलन्स डोस पाहिजे आपल्याला, तर इथनं मुंबईला जायचं आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला. तर मुंबईला जात असताना कुठल्या वेळेनं जाणार आहे ते आपली चॉईस आहे. बाबा आपल्याला विमानानं जायचं आहे, गाडीनं जायचं आहे, बैलगाडीनं जायचं आहे, रेल्वेनं जायचं आहे, ही आपली पद्धत आहे. सेम तसंच न्यूट्रिशनमध्ये आजकाल काय झालेलं आहे की क्विक रिलीजवाले, म्हणजे त्यामध्ये पॉलिफॉस्फेट आहेत, ऑक्साईडच्या नावाखाली बरेच खूप सारे ग्रेड्स येत असतात, सल्फेट फॉर्ममध्ये येत असतात काही आणि काही ॲसिडिक फॉर्ममध्ये असतात. असे न्यूट्रिशनचे खूप सारे ग्रेड आहेत. तसं मुळात तुम्हाला माहिती आहे की बाबा NPK लागतं आपल्याला, त्यानंतर मॅग्नेशियम सेकंडरी न्यूट्रिएंट लागतं, त्यामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि सल्फर असतं आणि त्यानंतर मायक्रोन्युट्रिएंट असतात. तर हे झाडाचं आयुष्य वाढण्यासाठी, आयुष्य जगण्यासाठी, हेल्दी राहण्यासाठी हे न्यूट्रिशनची गरज असते आणि त्याला काही ठिकाणी हार्मोनची साथ लागत असते. बऱ्याच वेळेला असं बघितलं आहे की आपण चुकीचे हार्मोन्स दिले जातात, त्यामुळे तुमचा प्लॉट सुरुवातीला तुम्हाला आता आमच्या प्लॉटमध्ये तुम्हाला 6-7 सेटिंग दिसत असतील, कदाचित त्यांच्या प्लॉटला 7 ते 8 सेटिंग दिसत असतील चुकीच्या हार्मोन्समुळं. पण ते इतकं वडून घेतं की परत तुमचं प्लॉट परत मालच द्यायचं बंद करून जातो. तर प्रत्येक 10 दिवसाला जो तोडा करतो तो शाश्वत राहायला पाहिजे आपल्याला. मिनिमम आपण 60 ते 100 टनापर्यंत पर एकर आपण पोहोचलो पाहिजे सिमला मिरचीमध्ये. पहिलाच तोडा तुमचा 10, आम्ही समजा 8 टन काढत असलो आणि पहिला तोडा तुमचा 10 टनाचा निघाला तर तुम्ही जिंकलेलं नाही आहे, कारण का पुढचा तोडा पण आम्ही 8 टन काढतो आणि तुमचा तोडा डायरेक्ट 10वरनं 4 टनावर येतो. तर हे झाडाची तुम्ही पटकन इम्युनिटी काढला म्हणजे आपण 400 मीटरची रेसची प्रॅक्टिसमध्ये आहे रोज आणि तुम्ही 1 किलोमीटर पळताय आणि परत तुम्ही परत कंटिन्यू तुमचाच प्रॉब्लेम होतो. त्या प्रकारे हे गोष्टी होत असतात. त्यामुळं एकदम भारीतले ग्रेड वापरण्यापेक्षा झाडाला न्यूट्रिशनच लागतात, त्याला हार्मोनची साथ योग्य प्रकारे दिलो आपण आणि योग्य प्रकारे डोस देत गेलो आपण, फर्टिगेशन मॅनेजमेंट असलं तर 100% आपला इथं फायदा होतो. आता दादा महत्त्वाचं काय आहे की बाबा जो 10 दिवसाचा इंटरवल आपण तोडा कंटिन्यू करत असतो त्यामध्ये कंटिन्यू माल सेटिंग कडक कंटिन्यू राहिली पाहिजे चेन. तर आता इथं बघत आहे आपण की एकाच झाडाला आता इथलं झाड बघितलेलं आहे आपण, एकाच झाडाला आता हा माल निघणार आहे, परत पुढच्या तोड्याला हा 3 निघणार आहेत आणि त्या परत पुढच्या तोड्याला हे 2 निघणार आहेत आणि त्याच्या पुढे हे कंटिन्यू फ्लॉवरिंग आहेत. तर ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की बाबा कंटिन्यू शाश्वत शेतीसाठी जे काय फर्टिगेशन द्यायले ते फर्टिगेशन हे झाड माल मोठं व्हायला पण द्यायलोय आपण, हे पुढचे त्याचे येणारे पण द्यायलोय आणि पुढे कंटिन्यू कळी डेव्हलपमेंटसाठी पण देत आहे.
अंतर मेंटेन ठेव.
अंतर बी मेंटेन ठेवलेलं आहे महत्त्वाचं. तर ह्यामुळं काय होतं की मालाला माल चिटकत नाही, कंटिन्यू ह्या गोष्टी म्हणजे साईज आणि शेप आणि ह्याचे शायनिंग चकाकी एकदम व्यवस्थित येण्यासाठी ह्या गोष्टी होत असतात. तर हे कशा पद्धतीने करतो दादा एकदा सांगा आपल्याला.
याच्यामध्ये न्यूट्रिशनच बॅलन्स केलं जातं. सुरुवातीला आता इथं तुम्हाला पेऱ्यातलं अंतर थोडं जादा वाटेल. पहिली जी आपली टेक्निक होती ती पेरा शॉर्ट करत होतो. आता आपण नवीन टेक्निकमध्ये पेऱ्यातलं अंतर मेंटेन ठेवतोय. तर पेऱ्यातलं अंतर मेंटेन ठेवायचं कारण आहे की ब्लॅक थ्रिप्सचा इम्पॅक्ट भरपूर आहे. मालाला माल असं माल भरपूर लागेल, मालाला माल चिटकला तर त्याच्यामध्ये तुम्ही कंट्रोल नाही करू शकत. परत थ्रिप्स घुसलं तर आतमध्ये तुम्हाला चट्टा येणं, पान चट्टा येणं त्या गोष्टी होतात. तर याच्यामध्ये पूर्ण स्प्रेचं कव्हरेज मिळतंय आणि प्रॉपर माल सुटसुटीत राहतोय. थोडं हाईट जाईल झाडाला पण काही प्रॉब्लेम येत नाही. बांधणी वगैरे आपण वेळोवेळी केले, याच्यासाठी काही एक्स्ट्रा करायची गरज नाही पडत. फक्त पेऱ्यातलं अंतर आपण वाढवलेलं आहे, ते मुद्दामून वाढवलेलं आहे कारण माल सुटसुटीत राहावं. हे राहिलं तरच क्वालिटी मेंटेन राहते.
तर शेतकरी मित्रांनो आता हा जो प्लॉट म्हणजे आमचं तर सांगायचं काम आहे बाबा की रिसर्च करणं आणि सांगणं हे आमचं काम आहे, पण प्रत्यक्षात ही जी काही मेहनत आहे ही सगळी या शेतकरी दादांची आहे. तर दादा नमस्ते, एकदा आपली ओळख शेतकऱ्यांना सांगा.
नमस्ते. संतोष शिंदे, बलवडी.
संतोष शिंदे साहेब आहेत, बलवडी गावचे आहेत प्रॉपर. गेले 10-15 वर्ष तर मिनिमम तुम्ही सिमला करतायत आणि सिमलाचं शेतकरी मित्रांनो ह्यांच्याबद्दल सांगायचं मला कौतुक आहे की बाबा व्यापारी येईल काय नाही किंवा भेटेल काय नाही ह्याच्या गोष्टी वाट बघत बसत नाही.
होय.
स्वतः इथनं आता आपण जयपूरपर्यंत माल पाठवतो, अजून कुठं पाठवतो?
हां, जयपूरच पाठवतो.
फक्त जयपूर मार्केटला शेतकरी मित्रांनो इथनं हा सगळा माल गोळा करून पाठवायची ताकद ह्या शेतकऱ्यांची आहे. तर दादा आता मला वाटतं हे आपलं तिसरं वर्ष आहे की आपल्या माध्यमातून तुम्ही मार्गदर्शन घेताय आणि इथं आपल्या किती शेतकऱ्यांचा ग्रुप आहे दादा?
होय. 22 शेतकरी आहेत.
शेतकरी मित्रांनो 22 शेतकऱ्यांचं 2 एकर, 3 एकर, 4 एकर असं 22 शेतकऱ्यांचं ग्रुप आहे इथं, म्हणजे 22 शेतकऱ्यांचं प्रत्येकाचं 1.5-2 एकर, 1.5-2 एकर, इथं साहेबांचं 2 एकर आहे. तर असं प्रत्येकाचं हे आहे आणि ह्या शेतकऱ्याचं हे लिडिंग हे साहेब करतात. तर दादा तुम्हाला बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून म्हणजे जे आपण काम करतो ते कसं वाटतं थोडक्यात आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
काम आता आम्हाला जे साहेब सांगतात तुमच्या कंपनीत जे काय आहे ते आम्ही सांगितल्या वेळेला करतोय आणि आम्हाला रिझल्ट ते चांगले मिळतात.
हां हां, बरोबर बरोबर. दादा सांगितल्याप्रमाणे म्हणजे सांगितलेल्या वेळेत केल्यामुळे रिझल्ट खूप चांगले येतात.
हां,
पण दादा मला सांगा की बाबा म्हणजे व्हायरस प्रेशर असू दे किंवा खर्चाची बाजू असू दे, ह्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं?
आम्ही त्या व्हायरसचा किडीचा इतका काही लोड घेत नाही. साहेब आम्हाला चांगलं भेटल्यामुळं
बरोबर. हा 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 हा
जे काय सांगतील ते केल्यावर इतर कीड काही येऊ शकत नाही.
बरोबर. आणि दादा माल उत्पादनाच्या बाबतीत तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे खर्चाच्या दृष्टिकोनातून उत्पन्नाच्या बाजू म्हटली तर?
कमी खर्चात चांगलं उत्पन्न निघतं या.
हा, हे महत्वाचं शेतकरी मित्रांनो. आता सर्वसाधारण तुमचा काय अंदाज आहे, कारण का तुम्ही ह्यात जास्त काम करता, तर ह्या पूर्ण प्लॉटमध्ये आपल्याला किती उत्पादन अपेक्षित आहे तुम्हाला?
एक कमीत कमी 3.5 किलो प्रति झाड.
3.5 किलो प्रति झाड, म्हणजे आपलं किती रोपं बसले आहेत बऱ्यापैकी एक एकरमध्ये?
पण एक एकरमध्ये 12,000 बसते.
15,000, 12,000, म्हणजे 12 त्रिक 12, 12 त्रिक 36, म्हणजे एक 50 टनापर्यंत 3.5 किलोला धरला आपण तर एक 50 टनापर्यंत कमीत कमी कमीत कमी, जसं की मी तुम्हाला म्हटलं की 50 ते 100 टन हे आपण अचीव करायलाच पाहिजे ह्यामध्ये, तर ह्या पद्धतीनं करतो.
कमीत कमी आपण कमीत कमी साडेतीन. हां,
तर आता तुम्हाला शेतकरी दादा म्हणजे बाकी अजून काय वाटतं की बाबा म्हणजे नियोजनामध्ये अजून काय आमच्या चांगल्या गोष्टी वाटतात तुम्हाला की काम करत असताना?
तुमची चांगल्या गोष्ट म्हणजे जे आहेत ते रिझल्ट आपल्याला टॉपच मिळालेला आहे इथं.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळे जे साहेब सांगतील ते आपण रेग्युलर करतोय आज.
Okay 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 okay.
त्यामुळे काय आम्ही इतका काही जादा लोड घेऊन पहिले जसं करत होतो तसं आता ह्या 2 वर्षात काही जादा लोड घेत नाही.
<laughs> काय लोड काम ठेवलेलंच नाही आहे.
हां हां.
Okay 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 okay. हां, साईड. तर शेतकरी मित्रांनो आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की बाबा ह्या भागामध्ये जसं की म्हटलो की 2-3 हजार एकर सिमला मिरची होतच असते ह्या भागामध्ये. तर दादा इतर लोकांचे प्लॉट, इतर लोक खर्च करायची तुलना, त्यांची कन्सल्टन्सीची पद्धत किंवा मार्गदर्शनाची पद्धत ह्यामध्ये आणि आमच्यामध्ये काय फरक वाटतो?
खर्च कमी येतोय इतरांपेक्षा आणि प्लॉट चांगला आहे, ॲव्हरेज चांगलं निघतं या.
हां बरोबर, ॲव्हरेज चांगलं निघतं.
होय,
आणि कन्सल्टन्सी जे आमच्या आता सोमनाथ दादा ह्या भागामध्ये आमचं कन्सल्टन्सी करतात, तर ह्यांच्याबद्दल काय मत आहे, म्हणजे इतर कन्सल्टंट आणि सोमनाथ दादांच्यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
आम्हाला सोमनाथ दादा घरच्यासारखा आहेत. कधी निम्या रातचं जर फोन केलं तर काय अडचण नाही.
बरोबर, फोन उचलतात.
हां, आणि कधी असं त्यांचा कुठला बी दौरा असू द्या, आपल्या प्लॉटवर बोलवलं का येते तिथं.
हा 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 हा, येतात येतात.
हां,
शेतकरी मित्रांनो कसं असतं की बाबा मुळात आम्ही काम करताना लिमिटेड करतो, म्हणजे जेवढं झेपल तेवढंच काम करतो आपण. आणि बाबा सर्व्हिस प्रॉपर देणं हे आमची मूळ आमचं हे आहे की बाबा तत्व आहे की बाबा किती फोन येऊ दे शेतकऱ्याचं समजून सांगणं त्याला आणि योग्य प्रकारे मार्गदर्शन करणं. बऱ्याच वेळेला काय होतं की आता काही ठिकाणी असा प्रॉब्लेम होतो की शेतकऱ्यांना वाटतं की आम्ही फोन उचलत नाही किंवा प्लॉटला व्हिजिट करत नाही. तर ह्याची कारणं काय असतात तुम्हाला हे पण सांगतो की शेतकरी तिथं कसा आम्हाला ट्रीट करतोय परत, म्हणजे ऐकतोय काय नाही. आम्ही सांगितलेल्या दोन गोष्टी दोनपैकी दोन केले. आता साहेब गेले 3 वर्ष यांचा पूर्ण ग्रुप काम करतोय, तर आम्ही जे काही काम करतोय ते काम ऐकतात, त्यामुळे त्याचे रिझल्ट येतात. तुम्ही जर का कामच ऐकत नसला आपलं, काही लोक काय करतात, दोन काम सांगितलं एक काम करतात, एक काम ठेवतात पेंडिंग, त्यामुळे आम्हाला पण इंटरेस्ट राहत नाही. दुसरी गोष्ट की लँग्वेज खूप चांगली प्रॉपर पाहिजे. म्हणजे साहेब मगाशी म्हटले की घरच्यासारखं आहेत, तर मी आता मलाही त्यांनी घर समजलं, म्हणजे मी इकडं कधी आलोय घरी जाऊन चहा पिणं असू द्या, आमचं सगळं प्रत्येक सुखदुःखात आम्ही असतो. तर हे रिलेशन बॉन्डिंग खूप महत्त्वाचं आहे. कारण का बऱ्याच ठिकाणी काय होतं की तुमची लँग्वेज चुकीची येते बाबा, किंवा काय तर बोलणं वगैरे आपलं चुकीचं, त्यामुळे कुठं ना कुठं रिलेशन ब्रेक होत असतात. तर ही इंडस्ट्री आहे शेतकरी मित्रांनो, ही प्रॅक्टिस आहे. रोज प्रॅक्टिस करावं लागतं, रोज रोज प्रॉब्लेम येणार आहे, त्या रोज प्रत्येक प्रॉब्लेमला आपल्याला सोल्युशन काढावं लागतं. तर ह्यामध्ये जेवढं आपण रिलेशन केमिस्ट्री आपण जुळवत जाऊ तेवढं प्रत्येक शेतकऱ्याचं चांगलं होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या भागामध्ये कुणाला सहकार्य लागला, सोमनाथ दादाच आहेत, बाकीच्या बाहेर गावामध्ये पण सोमनाथ दादासारखे आपले सहकारी आहेत, ते नक्की तुम्हाला मदत करतील. तर नक्की आपण असं चांगलं चांगलं काम करूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.